रक्षा खडसे यांच्या मालकीचा पेट्रोल पंप हा मुक्ताईनगर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी महामार्गालगत आहे. काल गुरुवारी रात्री सुमारे 10:45च्या सुमारास दोन दुचाकींवरून पाच अज्ञात दरोडेखोर पेट्रोल पंपावर आले. त्यांनी येथील दोन कर्मचाऱ्यांना अचानक मारहाण केली. यापैकी एकाने कर्मचाऱ्याच्या डोक्याला बंदूक लावून भीती दाखवली आणि कॅश काउंटरमधील सुमारे 1 लाख रुपयांची रोकड हिसकावून नेली. दरोडेखोरांनी यावेळी CCTV कॅमेरे, संगणक, प्रिंटर, अन्य साहित्याचं नुकसान केलं. काही मिनिटातच धुडगूस घालून ते सर्वजण बोहर्डा बोहर्डी गावच्या दिशेनं पळून गेले. या घटनेची माहिती मिळताच मुक्ताईनगर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलीस उपअधीक्षक आणि तो स्थानिक तपास पथकाने परिसराचा वेढा घातला आणि रात्री 12 वाजता फॉरेन्सिक आणि श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा सुरू झाला. पोलिसांनी परिसरातील CCTV footage, शेजारील साक्षीदार, संशयित हालचालींचा तपास सुरू केलेला आहे. हा पेट्रोल पंप महामार्गालगत असल्याने दरोडेखोरांनी एवढ्या निर्भयपणे बंदुकीचा धाक दाखवून लूट केली. त्यामुळे मुक्ताईनगरमधील कायदा आणि सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. शहरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं असून व्यापारी वर्गातही संतापाची लाट आहे. या घटनेबाबत मुक्ताईनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. दरोडेखोरांचा माग काढण्यासाठी पोलिसांचे पथक विविध दिशांनी तपास करत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी विठ्ठल धनगर, जळगाव.